हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर उपवासाचे पदार्थ दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. यातले सगळेच पदार्थ तुम्हाला खूप आवडतील याची मला पूर्ण गॅरंटी आहे. बरं, सगळे पदार्थ अगदी झटपट होणार आहेत, करायला खूप सोपे आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आपण सगळ्यात आधी एका भजीचा पदार्थ पाहणार आहोत, म्हणजेच उपवासाची आपण भजी पाहणार आहोत. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, कसलीही पूर्वतयारी न करता तुम्ही अगदी झटपट ही रेसिपी करू शकता. बरं, खायला म्हणाल तर खूप कमाल लागते. जास्त वेळ न घालवता चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी छान असा किसून बटाटा घेतलेला आहे. बटाटा छान किसायचा, त्यानंतरनं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. इथे मी मीडियम साईजचे दोन बटाटे वापरलेले आहेत. छान किसून स्वच्छ धुवून घेतला, घट्ट पाणी निथळून घेतलं. त्यानंतरनं शाबूस तांदूळ मिक्सरला फिरवून अगदी रवाळ असे वाटून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं तुमच्या आवडीनुसार. त्याचबरोबर यामध्ये मी जिरे पावडर घालणार आहे. तुमच्याकडे जर जिरे खात नसतील तर तुम्ही जिरे पावडर नाही घातलीत तरीसुद्धा चालणार आहे. जर जिरं खात असेल तर जिरे पावडर घातलीत तरी चालेल. त्यानंतर न बघा यामध्ये आपल्याला पाणी न घालताच असं छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर गरज पडली, तुम्हाला जर वाटलं हे मिश्रण खूप कोरडं वाटतंय तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर पहा इथे मी असं हातावर घेऊन अगदी थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहे. आपला जो शाबूस तांदूळ आहे तो कच्चा आहे, त्यामुळे आपण असं मस्त थोडंसं पाणी घालून ह्याला मळून घेतलं ना तर तो फुलायला थोडी मदत होते. अशा पद्धतीने बघा मी जितकं गरजेचं आहे ना तितकं थोडं थोडं करून पाणी घातलं आणि अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण हे पीठ मिक्स केल्यानंतरनं कमीत कमी पाच मिनटं तरी असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने याची भजी करणार आहोत आपण. एक पाच मिनटं मी हे पीठ साईडला ठेवणार आहे आणि त्यानंतरनं मग मी तुम्हाला याची भजी करून दाखवणार आहे. या रेसिपीसाठी बघा फक्त बटाटा लागतोय, थोडे शाबूस तांदूळ मिक्सरला वाटून घ्यायचेत, थोडं मीठ घालायचं, लाल तिखट आणि जिरा पावडर. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला वाटून घातली तरीसुद्धा चालणार आहे. पाच मिनटं मी हे पीठ साईडला ठेवलं होतं. त्यानंतरनं व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला याची भजी करून घ्यायची आहे. आता ही भजी तळण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि एक एक करून अशा पद्धतीने भजी सोडून घ्यायची. अतिशय कुरकुरीत आणि आतमधून अगदी पोकळ अशी ही भजी तयार होते. खूप कमालीची, अगदी चविष्ट अशी आपली ही भजी तयार होणार आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही संपूर्ण भजी तळून घ्यायची आहे. तर पहा आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरलेला नाही आहे, तरीही ही भजी आतमधून अगदी अशी पोकळ होणार आणि वरतून कुरकुरीत.
एक साईड तळून झाली की दुसऱ्या साईडला पलटी करून घ्यायचं. नंतरनं ज्या चिकटलेल्या सगळ्या भज्या आहेत ना त्या आपोआपच सेपरेट होतात. पहा, मस्त अशी ही भजी आपली तयार झालेली आहे. छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता मी ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला संपूर्ण भजी झाली की दाखवते. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपली संपूर्ण भजी तळून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यात तयार होते, पूर्वतयारी न करता. आता आपण ही दुसरी रेसिपी पाहणार आहोत. ही सुद्धा एक प्रकारची भजीच आहे. जर तुम्हाला ती भजी करायची नसेल तर तुम्ही या पद्धतीने भजी करू शकता. अजूनही आपल्याला पुढे भरपूर रेसिपीज पाहायच्या आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणतीही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आता या रेसिपीसाठी पहा, तुम्हाला जितके गरजेचे आहेत तितके शाबूस तांदूळ घ्यायचे आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने ते पाण्याने धुवून घ्यायचे. इथे मी दोन पाण्याने शाबूस तांदूळ थोडे धुवून घेतले. बहुतेक वेळा शाबूस तांदळामध्ये बऱ्यापैकी कचरा वगैरे असतो, त्यामुळे शक्यतो शाबूस तांदूळ छान साफ करून धुवूनच घ्यायचे. आता पहा, अगदी थोडंसं वर पाणी येईल इतपत मी पाणी घातलं आणि एक सहा तासासाठी हे शाबूस तांदूळ भिजत ठेवले. म्हणजेच तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी बघा सकाळी तुम्हाला दाखवते मी आता, मस्त असे हे शाबूस तांदूळ भिजलेले आहेत, अजिबात चिकट चिवट झालेले नाही आहेत आणि निबाळसुद्धा राहिलेले नाही आहेत. अगदी परफेक्ट असे आपले शाबूस तांदूळ भिजले गेलेले आहेत. तर पहा, एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी आता हे शाबूस तांदूळ काढून घेते. आता आपण हे छान असे मोकळे करून घेऊया. या रेसिपीसाठी आपल्याला शाबूस तांदूळ आधी छान असे मोकळे करून घ्यायचे आणि भांडं घेताना थोडं पसरट आणि मोठंच घ्यायचं. पहा, यामध्ये मी उकडलेल्या बटाट्याचा वापर करणार आहे. बटाटा थोडा गरम आहे, अशा पद्धतीने आपण हा मॅश करून घेऊया. आपल्याला मस्त बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे बटाटा खूप जास्त गरम आहे, त्यामुळे मी सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घेते, म्हणजे तो लवकर थंड होईल. तर पहा, इथे मी संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने कट केला. थोड्या मोठ्या साईजचा बटाटा आहे, इथे मी दोन बटाट्यांचा वापर केला आहे. तुम्ही शाबूस तांदूळ किती प्रमाणामध्ये घेणार त्यानुसार तुम्हाला इथे बटाटे वापरायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं, शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट आपण आधीच घालून घेऊया अशा पद्धतीने. पहा, शेंगदाणे भाजून त्यानंतर ह्याचा कूट केलेला आहे. सोबतच मी इथे हिरव्या मिरचीचा ठेचा घातला. फक्त हिरवी मिरची आहे जी मी मिक्सरला फिरवून घेतली होती. चवीनुसार मीठ आणि थोडंसं लिंबू घालायचं. अर्ध्या लिंबाच्या रसाचा इथे मी वापर केलेला आहे. लिंबाच्या रसामुळे आपला हा पदार्थ खूप जास्त चविष्ट होतो. त्याचबरोबर या पदार्थामध्ये मिरचीसुद्धा थोडी जास्त घातली की तो खायलासुद्धा खूप कमाल लागतो.
नेहमी आपण शाबूस तांदळाचे वडे करतो, पण बहुतेक वेळा वडे खाऊन सुद्धा कंटाळा येतो. काहीतरी वेगळं खायचं असतं पण चटपटीत, त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. पहा, सर्व जिन्नस घातल्यानंतर अशा पद्धतीने हाताने आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचंय, छान असं मॅश करून घ्यायचंय. हवं असेल तर पावभाजी मॅशरने सुद्धा तुम्ही हे मॅश करू शकता, म्हणजे हाताची जास्त आग होणार नाही. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे भजी किंवा पॉपकॉर्न कसे सोडायचे ते पाहूया. तेल आधी चेक केलं, छान असं गरम झाले. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पॉपकॉर्न करून घ्यायचे. तर पहा, अगदी छोटे छोटे जसे आपले पॉपकॉर्न असतात ना त्या पद्धतीचे मी हे वडे सोडून घेतेय. खायला खरं सांगतेय खूप जास्त छान लागतात. आपण नेहमी जो साबूस तांदळाचा वडा करतो ना त्यापेक्षाही कितीतरी छान. आता तुम्ही म्हणाल आतमध्ये सर्व साहित्य तर सेमच आहे, तरीसुद्धा आपण हे लहान आकारात केलेत म्हणून प्रत्येक बाईट जी आहे ना ती खूप कुरकुरीत लागते आणि त्यामुळेच हा वडा जास्त चविष्ट वाटतो. यापूर्वी कधी तुम्ही असे मिनी वडे केले आहेत का किंवा असे पॉपकॉर्न भजी केली आहे का, कमेंट करून नक्कीच कळवा. मीडियम फ्लेमवर मी मस्त असे हे गोल्डन सोनेरी रंगावरती तळून घेतले. आता हे संपूर्ण पॉपकॉर्न आपण काढून घेऊया. तर पहा, छान तेल निथळून मी इथे संपूर्ण हे पॉपकॉर्न काढून घेतलेले आहेत, अगदी अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने मी आता हे सर्व पिठाचे पॉपकॉर्न तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही ही रेसिपी आज करणार की नाही ते सुद्धा सांगा. तर पहा, मस्त असे आपले हे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट होतात. यापूर्वी जर कधी तुम्ही केले नसतील ना तर एकदा नक्कीच ट्राय करा. खूप सुंदर होतात, चवीला भन्नाट आहेत. चला आता एक गावाकडचा पदार्थ पाहूया. हा पदार्थ तर बहुतेक जणांना माहीत असेल आणि जर माहीत नसेल तर नक्कीच ही रेसिपी पाहून तुमच्याही लक्षात येईल की आज नेमकं आपण काय करतोय. इथे मी आज तुम्हाला किसाच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. ही भाजी जास्त करून माझी आजी करायची आणि ती खूप छान करते आजही. त्यामुळे जर तुम्हाला ही रेसिपी पाहायची असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, आपण जो नेहमी उन्हाळ्यामध्ये किस करतो ना बटाट्याचा, त्या किसापासून आज आपण ही भाजी करणार आहोत. कसलीही पूर्वतयारी न करता अतिशय झटपट होणारी ही सुद्धा रेसिपी खूप जास्त चविष्ट आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक व्हिडिओला नक्कीच करा. चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर पहा, या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत ते एक छोटी वाटी भरून शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपण सगळ्यात आधी छान असे भाजून घेऊया. त्यासाठी एक कढई इथे मी गरम करत ठेवली. या रेसिपीसाठी शेंगदाणे भाजूनच घ्यायचे. तर पहा, मी इथे हे शेंगदाणे छान असे मंद आचेवर भाजून घेणार आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, अगदी बारीक गॅसवरच हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी शेंगदाणे भाजून घेतले, ते काढून घेतले. आता यामध्ये आपण मिरची भाजून घेऊया. अशी मिरची भाजून घेतल्यामुळे काय होतं, उपवासाच्या दिवशी बऱ्याचदा शेंगदाण्याचे किंवा मिरचीचे पदार्थ खाल्ले जातात, ते पचायला सुद्धा जड असतात. अशी मिरची जरा भाजून घेतली की ती पोटाला बाधत नाही. पहा, इथे मिरची भाजून झालेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली. त्याचबरोबर हे शेंगदाणेसुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आणि मस्त असं हे वाटून घेऊया. पहा, यामध्ये जर तुम्ही मीठ घातलं असतं तर तुमची शेंगदाण्याची चटणी तयार झाली असती. तर आता आपण हे जे वाटण घेतलं वाटून घेतलेलं जे साहित्य आहे ना, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, ते कढईमध्ये घालून घ्यायचं. कढईमध्ये मी आधीच दीड पळी इतपत तेल घातलेले आहे. आपली जी छोटी पळी असते त्या पळीने दीड पळी तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस पुन्हा एक एक ते दीड मिनटं कमीत कमी भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपण हे भाजून घेतलंच होतं, त्यामुळे आता एक दीड मिनटं मी इथे भाजून घेतलं. बघा, इथे हा किस आहे जो आपण नेहमी उन्हाळ्यामध्ये किस तयार करतो ना वाळवून, अगदी तो किस आहे. तो मी पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आपण ज्यावेळेस शेंगदाणे भाजायला घेतो ना सुरुवातीला, तेव्हा हा किस पाण्यामध्ये भिजत घालायचा. आपलं इथपर्यंतची प्रोसेस होईपर्यंत किस आरामात छान असा भिजला जातो. त्यामुळे कसलीही पूर्वतयारी न करता अगदी आत्ता ठरवलं तरीसुद्धा तुम्ही लगेचच ही रेसिपी करायला घेऊ शकता. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. किसामध्ये आधीच मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतात घाला. पहा, मीठ घातलं की आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. ही सुद्धा रेसिपी खूप छान होते. जर यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. आता तुम्हाला वाटेल असं हलवून घेतलं म्हणजे मग भाजी झाली, कारण की किस तर शिजलेला आहे, पण नाही, याला आपल्याला छान अशी वाफ द्यायची आहे. ही वाफ दिल्यामुळे खरं तर या भाजीची चव कितीतरी पटीने बदलते. मस्त अशी दोन ते तीन मिनिटांसाठी मी वाफ काढून घेतली. ज्यावेळेस ही भाजी थोडीशी खाली तळाला लागते आणि छान करपट होते ना, त्यावेळेस तर ती खूप जास्त छान लागते. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी ही भाजी तयार करून घेतली. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये ही भाजी काढून दाखवते.
अतिशय सुंदर आणि चवीला अगदी चटपटीत, तिखट, झणझणीत अशी ही किसाची भाजी आपली तयार झालेली आहे. हवं असल्यास तुम्ही यावर लिंबूसुद्धा पिळू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि ही रेसिपी आवडली की नाही ते कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्हीसुद्धा तुमच्या बालपणी ही भाजी खाल्ली आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि आजही तुम्ही ही रेसिपी करता का ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. पहा, मस्त अशी ही किसाची अगदी झणझणीत भाजी तयार झाली. आपल्याला अजूनही एक रेसिपी पाहायची आहे आणि ती रेसिपी तर सगळेच करतात, पण माझ्या पद्धतीने एकदा करून पहा. खरंच तुम्हाला त्या पद्धतीने केलेली रेसिपी खूप आवडेल. आता आपली शेवटची रेसिपी कोणती असेल पटकनी गेस करा आणि जर रेसिपी सुरू व्हायच्या आधी तुम्ही गेस केलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर पहा, इथे मी आज तुम्हाला खिचडी दाखवणार आहे. आता खिचडी सगळेच करतात, पण ही खिचडी करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. बरं, मी नेहमी याच पद्धतीने करते असंही नाही, मला सगळ्याच पद्धतीची खिचडी आवडते. खिचडी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हवी हवीशी वाटते. त्याचबरोबर ती बहुतेक ठिकाणी बहुतेक पद्धतीने करता येते. त्यातलीच एक पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी बघा, इथे कच्चाच बटाटा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. छान असा पातळ फोडींमध्ये मी हा बटाटा कट करून घेतला. आता एका भांड्यामध्ये हा बटाटा काढून घेऊ आणि छान स्वच्छ धुवून घेऊ. बटाटा स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून ठेवून देऊया, म्हणजे हा बटाटा लाल पडणार नाही. त्यानंतर बघा, जसे आपण आधी शाबूस तांदूळ भिजवलेले ना, अगदी त्या पद्धतीने हे सुद्धा शाबूस तांदूळ भिजवून घेतलेत मी. कमीत कमी सहा तासासाठी तरी हे शाबूस तांदूळ छान भिजवून घेतले होते. आता आपण हे छान असे मोकळे करून घेऊया. पहा, व्यवस्थित हे शाबूस तांदूळ मी मोकळे करून घेतले. त्यानंतर यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. जितका गरजेचा आहे तितका दाण्याचा कूट आपण यामध्ये घालून घेऊया. खिचडीसाठी असा दाण्याचा कूट आपण जर आधीच मिक्स करून घेतला ना शाबूस तांदळामध्ये, मग खिचडी खायला खूप छान होते आणि ती छान मिळून सुद्धा येते, चिकट चिवट होत नाही. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. या खिचडीमध्ये मी शेंगदाणे घालणार आहे असे अखंड, ते खायला खूप छान लागतात.
खास करून अशा रेसिपी माझ्या मिस्टरांना खूप जास्त आवडतात, ज्यामध्ये असे अखंड शेंगदाणे असतात. तर पहा, आता त्याच तेलामध्ये इथे मी जो आपण कट करून घेतलेला बटाटा पाण्यात ठेवला होता ना तो घालून घेतला. या रेसिपीसाठी बटाट्याचा वापर थोडा जास्त करायचा. खिचडीमध्ये बटाटा असेल तर ती खिचडी खायला मजाच येते. हवं असल्यास तुम्ही इथे उकडलेल्या बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घातलं, अगदी बटाट्यापुरतं, खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग बटाटा खारट लागेल. जितकं गरजेचं आहे बटाट्याला तितकंच इथे मी मीठ घालून घेतलं. मीठ थोडं परतवून घेतलं बटाट्यासोबत, त्यानंतरनं यामध्ये ठेचा घातला. ठेचा म्हणजे फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा. आता हे सर्व आपण छान असं परतवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे. बारीक गॅसवरच आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचं. त्यानंतरनं झाकण ठेवून एक दीड ते दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. बटाटा पातळ चिरलाय त्यामुळे तो शिजायला जास्त वेळ लागणार नाही. पहा, मस्त असा आपला बटाटा शिजला गेलाय. आता आपण यामध्ये शाबूस तांदूळ आणि शेंगदाणे घालून घेऊ. तर पहा, इथे मी आधीच कूट आधीच लावून ठेवला होता, त्यामुळे अशा पद्धतीने मी इथे हे घालून घेतलेले आहे. वरतून शाबूस तांदळाला जितके गरजेचे आहे तितके मीठ घालून घेतले. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. सगळीकडे मीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे खिचडी अगदी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. त्यानंतरनं यावर झाकण ठेवायचं आणि मस्त अशी वाफ काढून घ्यायची. एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, छान अशी वाफ बसलेली आहे खिचडीला. आपण एकदा ही खिचडीमध्ये अशी हलवून घेऊ. ही प्रोसेस तुम्हाला दोन तीन वेळा करून घ्यायची आहे. असं हलवायचं, झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दोन मिनिटांनी झाकण काढून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. गॅस मात्र अगदी बारीक ठेवायचा. बारीक गॅसवरच ही संपूर्ण खिचडी होऊन द्यायची. तर पहा, खिचडी ज्यावेळेस ट्रान्सपरंट होते, म्हणजेच शाबूस तांदूळ जेव्हा ट्रान्सपरंट दिसतो ना, तेव्हा आपली खिचडी तयार झाली असं म्हणायचं. मस्त अशी ही खिचडी आपली तयार झालेली आहे. आता हवं असल्यास तुम्ही यावर लिंबूसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला माझ्या उपवासाच्या आजच्या या सर्व रेसिपी कशा वाटल्या प्लीज कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कुठून पाहताय ते कळवा आणि मित्रमैत्रिणींमध्ये आवर्जून शेअर करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.